मराठी अंतिम शब्द डेली डिजिटल न्यूज चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आजची ताजी आणि महत्त्वाची बातमी सादर करीत आहेत.
आशेळे गावातील पाणीटंचाईबाबत प्रभाग नऊ आयमध्ये भव्य मोर्चा, पंधरा दिवसात अंमलबजावणीचे आश्वासन. उल्हासनगर, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आशेळे गावातील वॉर्ड क्रमांक एकशे पाच आणि एकशे अठरा या भागांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेल्या तीव्र पाणीटंचाईच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आज प्रभाग नऊ आय खडेगोलवली येथे भव्य मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात नागरिकांच्या मागण्यांचे निवेदन सहाय्यक आयुक्तांना देण्यात आले. मोर्चामध्ये महिला, वृद्ध, युवक, सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नगरसेवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग होता. गेल्या काही काळात आशेळी गावातील अनेक भागांत पाण्याचा पुरवठा अत्यंत अपुरा आणि अनियमित होत असल्याच्या तक्रारी वारंवार नोंदवण्यात येत होत्या. विशेषतः वार्ड क्रमांक एकशे पाच ते एकशे अठरा मधील नागरिकांना दर आठवड्याला केवळ दोन वेळा, तेही फक्त दोन तासांसाठी पाणी मिळत असल्यामुळे संतप्त प्रतिक्रिया उमटत होत्या. या मोर्चादरम्यान सहाय्यक आयुक्तांना देण्यात आलेल्या निवेदनात पुढील मागण्या समाविष्ट होत्या. वॉर्ड क्रमांक एकशे पाच ते एकशे अठरामध्ये कार्यरत असलेल्या वॉलमननी नागरिकांशी सन्मानपूर्वक वागावे. प्रत्येक वॉर्डमध्ये स्थानिक व्यक्तीऐवजी कॉमन मॅन स्वरूपात वॉलमनची नियुक्ती करण्यात यावी. पाणीपुरवठा करताना वॉलमनने नियमित डायरी ठेवावी व नागरिकांची स्वाक्षरी घ्यावी. अनधिकृत पाणी जोडणीविरोधात तात्काळ कठोर कारवाई करून संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावेत. पाणीपुरवठ्याची वेळ सकाळी पाच ते रात्री बारापर्यंत ठेवण्यात यावी. पाणीपुरवठा आठवड्यातून दोन वेळाऐवजी अधिक वेळा करण्यात यावा आणि दोन तासाऐवजी तीन तास पुरवठा करण्यात यावा. संबंधित अधिकाऱ्यांचे नियमित पेट्रोलिंग चालू ठेवण्यात यावे. सहाय्यक आयुक्तांनी नागरिकांच्या या सर्व मागण्यांकडे गांभीर्याने लक्ष देत पंधरा दिवसांच्या आत योग्य ती अंमलबजावणी केली जाईल असे आश्वासन दिले. हा मोर्चा मा आमदार सौ सुलभा गणपत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच महानगरसेविका सौ इंदिरा पांडुरंग तरे यांच्या पाठिंब्याने आयोजित करण्यात आला होता. मोर्चाचे आयोजन आणि नियोजन नरेश पाखरे, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ उल्हासनगर शहर अध्यक्ष नितीन पाटणकर, अंतिम शब्द कार्यकारी संपादक देवीदास, माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ कल्याण शहर अध्यक्ष मयुरेश तरे, जयशंकर कोळेकर, हेमंत कोळेकर, दिनेश तरे, अजित मुरादे, विशाल घाडपकर, बबलू वरुण, ज्योत्स्ना दहेरकर, देबी घोटाळे, बडगुजर कोळी मावशी, जयश्री देशमुख, रेखा चंद्रे, शेला जावळे आणि इतर स्थानिक कार्यकर्त्यांच्या सहकार्याने करण्यात आले. मोर्चात वॉर्ड क्रमांक एकशे अठरा आणि एकशे पाच मधून मोठ्या संख्येने नागरिक, विशेषतः महिला आणि ज्येष्ठ नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आपल्या भागासाठी लढा देण्याची भावना त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. मोर्चा शांततामय मार्गाने पार पडला. पोलीस बंदोबस्त आणि प्रशासनाकडून योग्य ते सहकार्य करण्यात आले. अशा प्रकारे एकत्रितपणे आवाज उठवल्यास प्रशासन हलते याचा अनुभव आज प्रभाग नऊ आईमध्ये दिसून आला. येत्या पंधरा दिवसात याचे प्रत्यक्ष परिणाम दिसतील अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. मोर्चात सहभागी झालेल्या सर्व माता भगिनी व नागरिकांचे मनपूर्वक आभार.
दोन वेळा पाणी येतं, महिन्यातून आठ वेळा पाणी येतं.
आठ वेळा.
लोकांनी कसं जगायचं?
आणि ते पण पाण्याचं मोटर खराब झाली, काय झाली, पाणी नसतंच.
आणि याच्या वेळेला जर लाईट गेलेली असेल तर ते पण कॅन्सल होतं,
तर विषय संपला.
ते पण.
आता लाईट गेली पण त्या दिवशी त्या लोकांना पाणी नाही भेटणार, त्यांचा
डायरेक्ट आल्यावर निघता येतं.
पाणीच मिळत
दिवस गेला. आणि गटारचं पाणी
आणि गटरीचं पाणी येतं, पूर्ण चिखल येतं.
सर्वात सर्वात आधी
वॉल आणि त्या लाईनी आहेत ना,
आणि त्याच्यामध्ये असे जंतू येतात खाली.
सर्वात मोठा आरोप आहे आरोप आहे आम्ही तक्रार देत नाही, आरोप आहे महिलांचा, जे पा पाणी वॉलमॅन सोडणारे आहेत हे उद्धट महिलांशी बोलतात.
महिलांशी उद्धट बोलतात.
बोलता.
तात्काळ तात्काळ आपण महिलेची तक्रार न्यूजमध्ये बातमी महिलांनी स्पष्ट म्हटलेले आहे की महिला, एक मिनिट, महिलांची उद्धट बोलणारी जे कोणी असेल, जे कोणी कर्मचारी आहेत, त्यांना तिकडनं बदली करण्यात यावी.
आणि हे खरीच गोष्ट आहे.
आणि एक आग्रहाची विनंती आहे, वार्ड क्रमांक एकशे आठ, एकशे पाच
आता आता सगळ्याच बदली केल्यात लोक.
नाही नाही.
नाही आहेत अजून साहेब, आहेत अजून आहेत.
हे नाही झाले का?
काही आहेत.
लोकल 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 तिकडच्या स्थानिक कर्मचाऱ्यांना लोकल ठिकाणी ठेवू नये अशी आमची कळकळीची विनंती, कारण तिकडचे लोकल हे तिकडं हुकुमशाही करण्याचा प्रयत्न करतात, तर ते तसं होऊ नये.
आता सर्वांनी दोन मिनिटं ऐका, साहेब सूचना देत आहेत, सर्व मुद्दे मांडलेले आहेत त्यांच्याकडे. तर आता साहेब काय बोलतात जरा ऐकून घ्या शांततेत.
ऐका एक मिनिट का, उपायुक्त साहेबांनी, आयवाडच्या उपायुक्त साहेबांनी आपले जेवढे जेवढे मुद्दे आहेत त्यांनी मान्य केलेत. तीन तास पाणी, शुद्ध पाणी, वॉलमॅन उद्धट बोलतो महिलांशी, पुरुषांशी, बाळांशी, तो बोलणार ना, त्यांच्यावर कारवाई होणार. लोकल लोकल कोण वॉलमॅन असेल वॉलमॅन असेल त्याला चेंज करण्यात येणार. आपले जेवढे आप तंतोतंत जे मुद्दे आहेत ते साहेबांनी स्वीकारलेले आहेत. पंधरा दिवसाचा अल्टिमेटम आहे. साहेब त्याच्या साहेब त्याच्या आतमध्ये ते सर्व करतील, त्या संदर्भात साहेब स्वतः बोलतील.
आणि पंधरा दिवसात नाही झालं तर उपोषण करण्यात
पण माझी शक्यता अशी आहे, माझी आशा आहे, ऐका, मला आशा आहे, मला आशा आहे माझी नगरसेविका मावशी आहे, त्यांच्या अध्यक्षखाली आज आपण जे निवेदन दिले आणि साहेबांनी ते स्वीकारले, ते येण्या येणाऱ्या
आता सध्या हे बघा, हे बघा, दोन दिवसच येणार जोपर्यंत ऐका, पण चांगलं येणार, चांगलं येणार.
पाणी ऐका,
ऐका ना, ऐका ना,
त्याचे मुद्दे मान्य होते. आपलं ऐका, आपले जे मुद्दे होते ना, आपल्याला उद्धट बोलणं, नागरिकांना सन्मान देणं, पाणी टायमावर येणं आणि पाण्याचा प्रेशर घरावर पण नियमित येणे, ते त्यांनी मान्य केलेलं आहे. एक मिनिट ऐका, थांबा, एक मिनिट थांबा, थांबा, साहेब बोलतात एक मिनिट.
आज या ठिकाणी आशेळे आणि मानेरे या ठिकाणच्या नागरिकांनी पाणी वेळेवर मिळत नसल्याबद्दल आणि वालमनच्या उद्धटपणाबद्दल किंवा अस्वच्छ पाणी आणि कमी पाणी अशा अनेक बाबीबद्दल तक्रार केलेली आहे. मोर्चा आणला होता. आम्ही इथल्या शिष्टमंडळाचं तसंच सर्व महिलांचं काही अडचणी सांगून त्यांना शंका समान निरसन केलेलं आहे. तरी पण आम्ही आम्हा तुम्हाला आश्वासन देतो की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुम्हाला निश्चितच याचा बदल झालेला दिसेल. स्वच्छ आणि पुरेसं पाणी देण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. ज्या काही कर्मचाऱ्याकडून ज्या तक्रारी येत आहेत, म्हणजे कर्मचारी आपणास उद्धट बोलत आहेत किंवा वेळेवर पाणी सोडत नाही किंवा एकाच टायमाला चार चार वाल ठिकाणी पाणी सोडत आहेत, त्यामुळे पाण्याचं योग्य नियोजन होत नाही. त्याबाबत पण आम्ही आमच्या टेक्निकल टीमच्या मार्फत सर्वेक्षण करून पाणी कसं सुरळीत होईल याबद्दल आम्ही निश्चितच प्रयत्न करत आहोत. तसेच जे काही अनधिकृत कनेक्शन असतील त्या कनेक्शन खंडितसाठी आम्ही उद्यापासून मोहीम हाती घेत आहोत आणि हे कनेक्शन कट करण्यासाठी पण सुद्धा ग्रामस्थांनी विरोध करू नये आणि विरोध केल्यास आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत. तरी आपण आम्हाला सहकार्य केलं आहे, आम्ही पण आपल्याला सहकार्य करत आहोत आणि अशा रीतीने आपण आपला मोर्चा थांबवावा असं मी विनंती करतो. धन्यवाद.
एक मिनिट, निवेदन नियमित कसं होईल ते बघा. दोन दिवस नका देऊ आम्हाला, सात दिवस पाणी द्या हप्त्याला. हा, व्यवस्थित. आता कसं थोडंसं कसं अमृत योजनेचं काम चालू आहे, ते काम पूर्ण झाल्यावर पण फरक पडेल.
यावेळेस तरी अंमलबजावणी होणार ना की परत यावं लागणार?
मी बोललो होणार म्हणजे होणार.
आम्हाला यावेळेस
हे बघा, जर
मी
अंमलबजावणी झाली पाहिजे.
आपला ऐका माझं, ऐका ऐका, आश्वासन नाही, काम व्हायलाच पाहिजे.
फक्त आश्वासनं देऊन सगळेच जात आहे.
नाही झालं, नाही झालं पंधरा दिवसांनी सा- ऐका,
मग हो, तेच बोलते, नाही झालं तर मग इथेच येणार आम्ही.
उपोषण सोळाव्या दिवशी
तुम्हाला तुम्हाला एक मिनिट, तुम्हाला पंधरा दिवस आहे, पंधरा दिवस भरपट जेवण करा, सर्व करा. सोळा दिवशी आपलं मत झालं नाही, आपले पॉईंट क्लिअर झाले नाही, इथं उपोषणाला बसायचं.
मी त्या वेळेला मी काय मारू? मी दुसऱ्यांना मारेन त्या दिवशी, कारण की आम्ही पाण्याने भरपूर मेलोय, आम्ही पाण्याने भरपूर मेलोय. आता दुसरे मारा.
बरोबर
जे लोक आश्वासन देतात ना त्यांनी मारा. आम्ही काय आम्हाला उपोषण करून मारायचं?
बरोबर बरोबर. नाही नाही, आपण ऐका माझं, ऐका,
काय गरज पडली आम्हाला? हे तिसऱ्यांदा आहे दादा.
आपण
मुलांचे.
ऐका, आश्वासन दिले हे पूर्वीचं मला माहित नाही, आता मी आहे. पंधरा दिवस वाट बघू, उपोषणाला पण बसू आणि कायदेशीर मार्ग पिटिशन दाखल करायची.
या टायमाला मी शांत आहे, तू बोलतोय आता तुम्ही लोक मध्यस्थी.
मी काय म्हणतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय म्हटलं, शिका संघटित राहा, संघर्ष करा. तर एकत्र या, एकत्र या आपण.
ही होती आजची प्रमुख घडामोडी. पाहिल्याबद्दल व विश्वास ठेवल्याबद्दल नागरिकांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटू पुढील बुलेटिनमध्ये, तोपर्यंत नमस्कार.